नमस्कार. आज दिनांक 12/8/2024ला आपण जो ग्रुप शेती चंदन लागवड जी घरनिकीमध्ये झालेली आहे, बेरगळ कंपनी आहे. जवळजवळ आतापर्यंत त्यांनी ग्रुप शेतीमध्ये चंदन लागवड जी केलेली आहे, आज त्यांचंच लोडिंग चाललेलं आहे. ग्रुप शेतीमध्ये चंदन लागवड. आता सफेद चंदन जर म्हटलं तर हे चंदन आपल्याला 10 ते 12 वर्षात झाड तयार होतं. त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल आणि रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन. आता चंदन ज्यावेळी 2017मध्ये GR निघाला त्यापासून महाराष्ट्रात आपली जवळजवळ आत्तापर्यंत 500 एकर लागवड आहे. आपले माणदेशी फाउंडेशनचे विजय शिन्नाभाऊ एका शेतकऱ्यानं 25,000 चंदन लावलेलं आहे. त्याचबरोबर सफेद चंदनाबरोबर होस्ट म्हणून तिने महोगणी लावलेला आहे. आता महोगणी झाड काय लावायचं, होस्ट म्हणजे काय, हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सफेद चंदन म्हणजे हे परोपजीवी झाड आहे. हे झाड आपण ओढ्याकाठाला, डोंगर भागात, दरीखोऱ्यात, झाडाझुडपात जे चंदन बघतो त्याला सफेद चंदन म्हणतात. आणि सफेद चंदन म्हटलं तर आपल्याला ह्याला होस्ट जे दाटीमध्ये उगवतं, परोपजीवी झाड असल्यामुळे दुसऱ्या झाडाच्या मुळीवरती अवलंबून असतं, असं हे सफेद चंदन. आता ह्या सफेद चंदनाला ज्यावेळी दुसऱ्या झाडाची मुळी सापडते त्याच्यावरती झाड वाढतं आणि साधारण आपल्याला 10-12 वर्षामध्ये हे झाड चांगलं तयार होतं. आता ह्या झाडाला आपण जे पाणी देतो आहे हे पहिली 7 ते 8 वर्षे पाणी द्यायचं आहे. त्यानंतर त्याचं पूर्ण पाणी बंद केले की आत गाभा बनाय तयार होतो आणि आपल्याला झाडापासून जो गाभा तयार होतो त्याचा आपल्याला उत्पादनाचा जो भाग आहे हा आपल्याला सरासरी 12 वर्षामध्ये एका झाडापासून 10 ते 12 किलोचा गाभा तयार मिळतो. आता ही जी लागवड ज्यावेळी आपण तेराच मग रोप काढा, आता ठेवलेला काढा, ते ठेवा बाजूला. हे ज्यावेळी रोप आपण लागवड करतोय त्यावेळी आपण 10 बाय 10वरती केल्यानंतर होस्ट म्हणून 5 फुटाला आपण महोगणी झाड लावलं तर महोगणी झाड हे सरळ वाढतं. त्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये आंतरपिकं पण घेता येतात. आंतरपिकं कुठली घ्यायची तर बऱ्याच महाराष्ट्रात आपली कमी पावसाच्या भागात पण ह्याची लागवड आहे किंवा कोकणात पण लागवड आहे. तर आपण ज्यावेळी ह्याच्यामध्ये लहान वाढणारी भुईमुग असेल, त्याचबरोबर उडीद, मूग, मटकी अशी लहान वाढणारी पिकं आपण घेतलीत तर ह्या चंदनाला चांगलं आहे. उंच न जाता लहान वाढणारी पिकं आपण घ्यायची आहेत. दुसरी गोष्ट, चंदन ज्यावेळी आपण 10-10 फुटावर लावतो त्यावेळी आपल्याला जो खड्डा घ्यायचा आहे हा साधारण 1 फूट बाय 1 फूट बाय 1 फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबूळ पेंड, थिमेट हे सर्व मातीमध्ये कालवून खड्ड्यामध्ये टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीन ही जी आळवणी दिल्यामुळे <coughs> रोपाला मुळाची वाढ व्हायला चालू होते पांढऱ्या मुळीची. त्याचबरोबर 22 टीन वापरल्यामुळे बुरशीनाशक. आता आपली नर्सरी कोकणात असल्यामुळे पावसाचा भाग जास्त आहे. शेतकरी बंधूंच्या इथं जी खतं वापरतात ती जी बुरशी तयार होऊ नये त्यासाठी आपण 22 टीन हे वापरायचं आहे आणि 10 बाय 10वरती लागवड केली की आपल्याला आंतरपिकं पण येतात. तसेच आता याचं अनुदान ज्यावेळी आपण वन शेतीद्वारे महोगणी असेल, चंदन असेल, ह्याचं आपण वन शेतीद्वारे अनुदान घेऊ शकतो. गव्हर्नमेंटनं याला 2017पासून ते रोप काढा, आता जे लावले ते काढा, जी लागवड केलेली असते त्याला आपल्याला अनुदान हे मिळत असतं. आता स्वतः देखरेखीखाली रोपं भरली जातात. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपले आवडले तर व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारचे नियोजन असतं. 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. त्याचबरोबर रोपं लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता चंदन लागवडीपासून आपल्याला जे उत्पादन मिळतं, आज शेतकरी बंधूंना सरासरी एका झाडापासून 10 ते 12 किलो हे गाभा मिळतो. 10 किलो पकडला तरी गव्हर्नमेंटनं 2017मध्ये जो GR काढला आहे त्यामध्ये 7,000 रुपये किलोचा भाव दिलेला आहे. सरासरी 70,000 रुपये आजच्या हिशोबामध्ये झाडाची किंमत होऊ शकते. आपण लागवड केली की 7/12 नोंद करायची आहे. एकरामध्ये 450 रोपं बसतात. सरासरी आपल्याला 2.5 ते 3 कोट जे उत्पादनाचा आकडा येतो हा ऐकायला मोठा वाटतो शेतकरी बंधू. सरासरी 1 लाख रुपयांचं झाड जरी पकडलं तरी 450 रोपापासून 4-4.5 कोटी रुपये हे शेतकऱ्याची भाषेत आपल्याला उत्पादन मिळू शकतं. आता वाढती लोकसंख्या असल्यामुळे त्याचा जो वापर होत असतो, सेंट, परफ्यूम, त्याचप्रकारे सौंदर्य प्रसाधने ह्यासाठी जो वापर होत असतो त्यामुळे रक्तचंदन, सफेद चंदन ही जी लागवड महाराष्ट्रात चाललेली आहे, हे चांगलं शेतकऱ्यांना उत्पादन देणारं पीक आहे. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन हे मिळाल्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. अशा प्रकारचे लोडिंग पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आपण जी गाडी लोडिंग चालू आहे तिथं पाहत आहोत. आपल्याकडे रक्तचंदन असेल, सफेद चंदन, महोगणी, मिल्या डुब्या, कडुलिंब हे त्याला होस्ट द्यावे लागतात. रक्तचंदनला होस्ट लावायची गरज नाही. <coughs> अशा प्रकारचं सिलेक्ट रोपं भरली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. आता शेतकरी बंधू ही रोपं आल्यानंतर एक 4-8 दिवस ठेवायचे आहेत, आपल्या वातावरण सुटेबल झाली पाहिजेत. ही जे जमिनीत लावल्यानंतर पानगळ होणार आणि नवीन फुटवा येणार, रोप कुठलंही खराब होत नाही. दुसरी गोष्ट, रोपांना जे आपण नियोजन दिलेलं आहे ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीन ही जी दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आळवणी झाली पाहिजे. आता फवारणी ही याला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि त्याचबरोबर 19-19ची फवारणी घ्यायची आपण. त्यामध्ये हमला असेल 10 ग्रॅम, हमला 10 मिली, 22 टीन 10 ग्रॅम, त्याचबरोबर 19-19 एक 10 ग्रॅम घेऊन 15 लिटर पाण्याला आपण फवारणी घ्यायची आहे. फवारणी करताना पंप नवीन वापरायचा आहे. बरेच शेतकरी बंधू जुना पंप वापरतात, तसे न करता, कारण आपल्याला उत्पादनाच्या दृष्टीनं तणनाशकाचा पंप आहे, धुयाचा गरम पाण्यानं नोझल धुयाचा, पण त्या पंपामध्ये जे तणनाशक राहतं त्यामुळे झाडे बाद होतात. तर शेतकरी बंधूंनी तेवढी काळजी घ्यायची आहे. आणि लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीशीर रोपं अशा प्रकारचे बाजूला ठेवा, खराब रोपं बाजूला ठेवा ना. अधिक माहितीसाठी आपल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलबरोबरच आपल्याकडे सर्व फळझाडे. आपल्या नर्सरीचे एक वाक्य आहे, 35 एकरात नर्सरी, हवे ते झाड मागा. आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतात. अशा प्रकारचे आपलं लोडिंग चालू आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकतो आपण अशा प्रकारे नियोजन. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.